घटना आहे दोन हजार सहाची. तेव्हा महाराष्ट्रात किंबहुना विदर्भात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या होत्या. हा मुद्दा देशभर गाजत होता. तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी विदर्भात दोन दिवसाचा दौरा केल्याचा किस्सा नुकताच वाचला. फक्त महाराष्ट्रच नाही तर कर्नाटक, आंध्र प्रदेशासारख्या अनेक राज्यांमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मोठ्या प्रमाणावर वाढल्या होत्या. अशातच हैदराबादमध्ये आत्महत्याग्रस्त राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची एक बैठक आयोजित करण्यात आली. यावर चिंतन झालं, विचार विनिमय झाला आणि अखेर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी हा उपाय सुचवण्यात आला आणि तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी देशातल्या शेतकऱ्यांची एकाहत्तर हजार कोटींची कर्जमाफी जाहीर केली. हे झालं डॉक्टर मनमोहन सिंग यांचा किस्सा. खरं तर डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकाहत्तर हजार कोटींची कर्जमाफी जाहीर केली आणि विद्यमान पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी मात्र सत्तर हजार कोटींचा घोटाळा करणाऱ्यांना क्लीन चिट दिली. हा फरक आहे. पण असो, नवीन वर्षाचा प्रारंभ झालाय. आपण घोषणेत सबका साथ सबका विकास असं म्हणतात. नवीन वर्षाच्या संकल्पात आपण आपल्या घोषणेतल्या सबमध्ये शेतकऱ्यांचा समावेश करण्याचा एक संप संकल्प करावा. ते दे जे देशात आहे तेच राज्यात आहे. महाराष्ट्रात सन्माननीय उद्धव साहेबांचं सरकार स्थापन झालं आणि अवघ्या एका महिन्यात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची महात्मा फुले कर्जमाफी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांची दोन लाखांची कर्जमुक्ती सन्माननीय उद्धव साहेबांनी जाहीर केली. आज सरकार स्थापन होऊन अनेक दिवस उलटले. अगदी दोन तारखेपर्यंत अनेक मंत्र्यांनी आपला पदभार सुद्धा स्वीकारला नाहीये. इतकं लाजीरवाणं दृश्य महाराष्ट्र सरकारचं. माननीय फडणवीस साहेबांनी रोडमॅप शंभर दिवसांचा तयार केला आहे. फडणवीस साहेबांना मी विनंती करते, महाराष्ट्रातला शेतकरी फासावर किती लटकतोय ते थांबण्यासाठी आपण एक रोडमॅप करावा. गडचिरोली जिल्हा आपण पोलादी जिल्हा, पोलादी सिटी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातनं पावलं टाकत आहात. एक महाराष्ट्रीयन नागरिक म्हणून आपलं जाहीर अभिनंदन आणि आपल्या कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. परंतु पोलादी जिल्हा बनवत असताना पोलादी शेतकऱ्यांची मनगटं मात्र फासावर लटकतायत, याकडे दुर्लक्ष करू नका. या नवीन वर्षात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्यासाठी काहीतरी ठोस पावलं जरूर राबवा, किंबहुना ठोस पावलं शेतकऱ्यांसाठी यावर्षी राबवू असा संकल्प करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.